चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण तुमच्या मनात एखाद्याविषयी वाईट विचार असतील तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात जा, कोणतीही सेवा करा, कितीही दिवे लावले तरी त्यांचा काहीच उपयोग होणार नाही. बघा, हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी एक ब्लॉग टाकलेला होता नवनाथ, ज्या दिवशी नवनाथ जयंती होती तो ब्लॉग मी टाकलेला होता. तर त्याच त्याच्यावर एक ताईंची कमेंट आलेली होती, तर त्या कमेंटला अनुसरूनच आजचा हा ब्लॉग बनवण्यात आलेला आहे. कारण त्यांना तर हा उपयोगी पडेलच, पण तुम्हाला सुद्धा असे प्रश्न असतील तर नक्कीच तुम्हाला सुद्धा उपयोगी उपयोगी पडेल. तर त्यांनी धर्मनाथ बीजचा जो मी ब्लॉग टाकलेला त्याच्यावर कमेंट केलेली होती का ताई पंचमहायज्ञ कसा करायचा, पंचमहायज्ञाचे महत्त्व आणि पितृदोषासाठी काहीतरी सेवा सांगा किंवा पितृदोषावर काय उपाय आहेत ते सांगा. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहेत पंचमहायज्ञाचे महत्त्व. पंचमहायज्ञ म्हणजेच काय, तर पंचमहायज्ञ म्हणूनही ओळखले जाते. एक हिंदू विधी आहे ज्यामध्ये पाच असे महान मोठे मोठे यज्ञ नाही तर अगदी घरामध्ये छोट्या पद्धतीने केले जाणारे यज्ञ, पण मात्र फळ अगदी महान आणि मोठं मिळतं. तर याच्यामध्येच तुम्हाला पाच महान यज्ञ करायचे असतात. बघा, ब्रह्मयज्ञ यामध्ये प्राचीन हिंदू धर्मग्रंथ असलेल्या देवांचा अभ्यास आणि पठण यांचा याच्यामध्ये समावेश होतो. पितृयज्ञ आपल्या पूर्वजांना अर्पण करणे आणि त्यांचा सन्मान करणे समाविष्ट आहे. देवयज्ञ यामध्ये अग्निविधीद्वारे देवी देवतांना नैवेद्य अर्पण करणे समाविष्ट आहे. भूतयज्ञ यामध्ये प्राणी आणि वनस्पतीसह सर्व सजीवांना अन्न आणि इतर गरजा अर्पण केल्या जातात. मनुष्ययज्ञ किंवा अतिथी यज्ञ आपण ज्याला म्हणत असतो यामध्ये अतिथी आणि गरजूंना आदरणीय आणि सेवा प्रदान करणे समाविष्ट करणे असे मानले जाते. पंचमहायज्ञाचे महत्त्व जर बघितलं तर असे मानले जाते की पाच महान यज्ञ केल्याने व्यक्तींना मदत होते, आध्यात्मिक वाढ आणि आत्मसाक्षात्कार त्यांना होतो, त्यांची कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पूर्ण करा, कृतज्ञता आणि करुणेची भावना जोपासली जाते, दैवी आणि त्यांच्या सभोवतालच्या जगाशी त्यांचा संबंधाची भावना मात्र ही विकसित होत असते. बघा, दररोज उठल्या उठल्या पाच यज्ञ आपण करत असतो, त्यालाच पंचमहायज्ञ असे म्हणतात. आता पंचमहायज्ञ जर बघ म्हणजे सांगायचं झालं तर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करावं, तर बघा, रोज सकाळी उठल्याच्या नंतर आपण सुरुवातीलाच पंचमहायज्ञाची सुरुवात करत असतो. देवयज्ञ म्हणजेच काय, दररोज सकाळी अग्नीला एक चमचा तूप घालणे. जेव्हा आपण गॅस पेटवतो ना तेव्हा अगदीच थोडंसं किंवा एक चमचा अग्नीला तूप घालावं, त्याला आपण पंचमहायज्ञातलं देवयज्ञ म्हणतो. किंवा एक छोटासा म्हणजे कागद असतो तो पेटवायचा आणि त्याच्यावर तूप घालायचं. बघा, ऋषीयज्ञ, दररोज गाईला एक घास अन्न घालावे.
त्याच पद्धतीने देवयज्ञ करत असताना गायत्री मंत्राचा जप करायचा, एक कागद पेटवायचा आणि त्याच्यावर तूप घालायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि असं म्हणत देवयज्ञ प्रचोदया एक कागद पेटवायचा, त्याच्यावर गाईचं तूप घालायचं, त्याला आपण देवयज्ञ म्हणतो. ऋषीयज्ञ म्हणजेच काय, तर दररोज गायला एक घास अन्न घालायचं असते. दोन चपात्या करायच्या, त्यातली एक जी काही चपाती असते छोटीवाली किंवा आपण जिला चानकी म्हणतो ती गायला द्यायची. पितृयज्ञ म्हणजेच काय, तर कावड्याला दुपारी बारा नंतर एक घास अन्न घालावे. दोन चपात्या झाल्याच्या नंतर एक चपाती गाईला द्यायची, चानकी एक छोटीशी चानकी करायची ती कावड्याला द्यायची. कावडा येत नसेल तर तुम्ही फ्लॅटमध्ये असाल तर अगदीच तुमच्या बाल्कनीमध्ये गॅलरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही जर रो हाऊसमध्ये राहत असाल तर टेरेसवर तुम्ही नक्कीच ठेवू शकता. मनुष्ययज्ञ, दररोज एक मनुष्य जीव अतिथी चहा, पाणी, जेवण, गोळ्या, बिस्किटे, चॉकलेट देऊन संतुष्ट करावा. कोणी तुमच्या घरी आलं तर त्याला चहा नक्कीच पाजा. किंवा जर तुम्हाला कोणा येतच नसेल, तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर एक छोट्याशा बेबीला कोणीही आलं बाळ वगैरे त्याला चॉकलेट्स वगैरे तुम्ही देऊ शकता. त्यानंतर पाचवा यज्ञ आहे भूतयज्ञ. दररोज मुंग्यांना थोडीशी साखर भिंतीच्या कडेला टाकावी. नक्कीच मुंग्या येतात आणि खातात. बघा, तुम्हाला पाच यज्ञ सांगितले. पहिला देवयज्ञ, दुसरा ऋषीयज्ञ, तिसरा पितृयज्ञ, चौथा मनुष्ययज्ञ आणि पाचवा म्हणजे भूतयज्ञ. वरील पाच महायज्ञ केल्याने ऋण, वैर, हत्या इत्यादी दोषांचा मात्र नक्कीच परिहार होतो. या कलियुगात अखंड यश मिळवण्यासाठी पंचसूत्री सुद्धा आपल्याला नित्यसेवे ग्रंथामध्ये सांगितलेली आहे. आपल्याला माऊली अतिशय म्हणजे नक्कीच आपल्याला सांगत असतात की आपल्या आयुष्यात भेडसावणाऱ्या सर्व समस्या, प्रश्न, संकट ह्या सगळ्यांचा मार्ग जर आपल्याला काही मिळत असतील तर स्तोत्र, मंत्र, उपाय आणि तोडगे जेव्हा आपण या सेवा करतो नक्कीच आपल्याला ह्याच्यातून छान असं फळ मिळत असतं. नकळत आपल्याकडून झालेल्या प्रत्येक चुकीचं मात्र इथे समाधान होतं. बघा, त्याच पद्धतीने त्यांनी विचारलेला प्रश्न होता की पितरांची सेवा कशी करावी, त्यांना जर म्हणजे ज्याला जर पितृदोष असेल तर काय करावं. बघा, रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर देवपूजेच्या आधी दक्षिणेकडे तोंड करून पितृसूक्त वाचावे. हे घरातील कर्त्या पुरुषाने दररोज करायचे आहे. पितृसूक्त तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहे. तर्पण करायचं आहे. तर्पण करत असताना दहा ते दोन याच्या आधी तुम्ही केव्हाही तर्पणविधी करू शकता. तर्पणविधी कसा करावा याचा मी पितृपक्षामध्ये छान असा फुल ब्लॉग सुद्धा अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर्पणविधी फक्त तुम्ही अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. मात्र रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर पितृसूक्त वाचायचं. तर्पण करत असताना पूजन नाही म्हणून नैवेद्य आरतीची अजिबात गरज पडत नाही. तर्पण झाल्यावर तर्पण केलेले पाणी झाडाला मुळाशी वाहायचे आहे, पायदळी आणायचे नाही किंवा तुळशीला सुद्धा ते म्हणजे तुळशीला सुद्धा ते अर्पण करायचे नाही.
आणि तर्पण विधी केव्हा करायचा तर प्रत्येक अमावस्येला करायचा. आणि जेव्हा पितृपक्ष असतो तेव्हा तुम्ही दररोज आपल्या घरातील कर्ता पुरुष हा दररोज तर्पण विधी करू शकतो. पितृदोषावर अजून एक उपाय असा आहे, हा सुद्धा माऊलीने सांगितलेला आहे का प्रत्येक भगिनीने घरी सकाळी स्वयंपाक करत असताना विशेष तव्यावर पोळी करताना अगोदर दोन थेंब मात्र दूध टाकायचे. त्यामुळे घरातील किरकोळ शारीरिक तक्रारी अथवा आजारपण कमी होत जातं, हळूहळू आपले दोष कमी होतात. तसेच रोज तयार केलेली पहिली पोळी आपण खाऊन न वापरता ती पक्षी, गाय व कुत्र्यास खाऊ घालावी. त्यामुळे आपल्या घरात लागलेला पितृदोषाचा हा त्रास जो काही आहे तो नक्कीच कमी होतो. बघा, हाही तितकाच महत्त्वाचा आणि आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरणारा हा एक तोडगा आहे जो माऊलींनी आता थोडे दिवस आधीच सांगितला होता. त्याच्यानंतर पितृदोष म्हणजे नेमकंच काय किंवा पितृदोषाला काय करावं? तर बघा, आपल्या कुटुंबात परिवारात कोणतीही अपघाती, अकस्मात, अपमृत्यू, जळून, पाण्यात बुडून, स्पर्शदंश, सर्पदंशाने मृत्यू पावलेले असतात किंवा काही कारणाने पितरांना सद्गती मिळत नाही. अशा वेळी ती आत्मा भटकत असते, खूप त्रास खूप त्रास देत असते, सहन करत असते व त्या आत्म्याचे दोष त्या कुटुंबाला लागतात. म्हणून हळूहळू का होईना आपला प्रखर पितृदोष हा वाढत जातो. बरेचदा हे प्रखर पितृ खूप त्रस्त असल्याने आपल्यामुळे ते त्यांचा स्वतःचा वंश संपवण्याचा सुद्धा काही प्रयत्न करत असतात व त्यांच्या कुटुंबातील लोकांना आशीर्वाद देत नाहीत व कुठल्याही शुभ कार्य होऊ देत नाही. त्यामुळे बरेचसे प्रश्न कुटुंबाला सामोरे जावे लागते. मग घरामध्ये ज्यात मुख्य म्हणजे संतती न होणे, विवाह न जमणे, जमलेले विवाह मोडणे, पती पत्नीमधील वाद, घरात वादविवाद होतात, भांडणंही एका मोठ्या वादापर्यंत पोहोचतात काही कारण नसताना, घरात नित्य आजारपण, घर घरात प्रसन्न न वाटणे, व्यवसायात आर्थिक तोटे होणे. अशा वेळी पितृदोष निवारण करण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्याला पंचमहायज्ञ ही अगदी सोपी आणि अगदी छान अशी सेवा दिलेली आहे. तेव्हा प्रत्येकाने पंचमहायज्ञ करणं हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. बघा, जेव्हा आपण सकाळी सकाळी छान असा पंचमहायज्ञ करतो, दिवसभरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचे अकरा माळी जप करतो, एक माळ गायत्री मंत्राची जप करतो, एक माळ नवार्ण मंत्राची जप करतो, तेव्हा त्याच्या घरामध्ये त्याला कधीही काही प्रॉब्लेम येत नाही किंवा त्याला प्रश्न लिहिण्याची गरज येत नाही असं माऊलींनी सांगितलेलं आहे. बारा ते साडेबारा मध्ये फक्त तुम्ही स्वामी चरित्र आणि अकरा माळी जप करायचा नाही, कारण ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे त्या वेळेमध्ये सेवा करणे नाही सांगितले गेलेले आहे. तसेच भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेला पितृदोषावरील हा एकदम छान आणि शेवटचा उपाय म्हणजे भागवत. जो कोणी भागवत ग्रंथाचे पारायण करेल त्यांच्या पिढ्यानपिढ्यांचा उद्धार होईल, त्यांच्या पितरांना सद्गती लाभेल व पितरांचा मोठा आशीर्वाद त्या कुटुंबियांना मात्र प्राप्त होईल. बघा, तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या एकादशी आहे. तर प्रत्येक एकादशीला भागवत पारायण केलंच पाहिजे. जेव्हा आपण भागवत पारायण करतो ना, तर महिला जर म्हटलं तर महिलांना दोघांकडचे दोष लागलेले असतात. महिलांना माहेरकडचे सुद्धा दोष असतात आणि सासरकडचे सुद्धा. पण महिलाच अशी एक आहे की जी आपल्या माहेरचा आणि सासरचा दोघा कुणांचा उद्धार करते, तो म्हणजे भागवत पारायण. आणि जी महिला छान असं भागवत पारायण प्रत्येक एकादशीला आपल्या घरी करेल, जे की आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने उपलब्ध आहे, अगदी एक तासात वाचून होतं, छोटे छोटे अध्याय आहे. तिने जर ते वाचलं तर तिच्या घरातील कुटुंबियांना शांतता सुद्धा मिळेल, पितरांना सद्गती लाभेल, पितृदोषापासून तिची मुक्तता तर होईलच, पण तिच्या कुटुंबियांना लागलेले म्हणजे माहेरचे आणि सासरचे दोघांचे दोष तिचे आपोआपच ऑटोमॅटिक कमी होतील. प्रत्येक सर्वसामान्य माणसाला आर्थिकदृष्ट्या भागवत करणे शक्य नसते. अशा वेळी प्रत्यक्ष परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज स्वरूप आपले असलेले सगळ्यांचे श्रद्धास्थान परमपूज्य गुरुमाऊलींनी यांनी आपल्या सर्वांच्या हितासाठी संक्षिप्त भागवत आपल्या हातात दिले व संक्षिप्त भागवत वाचणाऱ्याला अगदी तेच पुण्य आहे जे भागवत वाचण्यात आहे. पूर्ण भागवत संक्षिप्त करणे ही ताकद आणि अधिकार फक्त आणि फक्त परब्रह्माच्या हातात असते आणि परमपूज्य गुरुमाऊलींनी श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि म्हणून आपल्याला आपल्यासाठी हा भागवत त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. तरी आपण सर्वांनी प्रत्येक महिन्याच्या एकादशीला भागवत पारायण करणे व संपूर्ण पितृपंधरवडा सुद्धा तुम्ही पंधरा दिवस ही सेवा करू शकता आणि सेवा केली तर नक्कीच तुम्ही याचा छान असा अनुभव मात्र तुम्ही घेऊ शकता. त्याच पद्धतीने तुम्हाला सांगितलं का अकरा माळी आणि तीन अध्याय हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी केल्याने नक्कीच तुमच्या जीवनावर छान परिणाम होईल. आणि पितृदोषाचे जे जे काही प्रश्न असतील किंवा पितरांची सेवा, तर ह्याच होत्या छोट्या मोठ्या असतात पितरांच्या सेवा. अजून तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये काही माहिती असेल किंवा आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. नक्कीच तुमच्या प्रश्नांवर एक जो काही ब्लॉग आहे तो बनवण्यात येईल. त्या ताईंची कमेंट्स होती म्हणून त्या ताईंचा लवकरात लवकर प्रश्न प्रश्नांचं निरसन केलं. त्याच पद्धतीने तुमचं देवघर देवारा हे सुद्धा केंद्रानुसार असलं पाहिजे. घरात जास्तीचे देव असू नये. जर तुमचा देवघर देवारा हा केंद्रानुसार असला तर निश्चितच तुमच्या घरामध्ये काहीही होणार नाही आणि ह्या सेवा केल्याने तुमच्या घरातील दोष हळूहळू का होईना ते कमी होत जातील. संध्याकाळी देवपूजे झाल्यावर संध्याकाळी कालभैरवाष्टक म्हणावं, जेणेकरून कालभैरवाष्टक म्हटल्याने तुमच्या घरातील नकारात्मकता बाहेर जाईल आणि घराचं वातावरण अगदी छान आणि प्रसन्न होईल. म्हणून या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या महिलांनी आवर्जून केल्या गेल्या पाहिजे. त्याच पद्धतीने अमावस्येच्या दिवशी प्रत्येक अमावस्येला घर म्हणजे पाणी असतं जे काही आपलं फरशी पुसण्याचं, त्याच्यामध्ये काळं सॉरी जाडं मीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकून घर पुसायचं. जर तुमच्या घरात जास्तीच पितृदोष असेल, मुलांचा आणि वडिलांचा जमत नसेल, तर अशा वेळी तुम्ही आठवड्यातून दोन दोन वेळेस पुसलं तरी चालणार. किंवा जर अगदी नॉर्मल वातावरण असेल तुमच्या घरामध्ये, सगळं काही छान पद्धतीने सुरू असेल तर प्रत्येक अमावस्येला ही सेवा करा, जेणेकरून तुमच्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाईल. कोणत्याही सणाला हळ हळदीचं लेपन करा उंबरठ्याला, जेणेकरून त्याच्यामुळे सुद्धा छान असं तुमच्या घरामध्ये वातावरण राहील, प्रसन्न तुमचं वातावरण राहील. पितृदोष जो काही आहे तो हळूहळू कमी होईल, कारण हळद ही छान असं पॉझिटिव्हिटी घरामध्ये आणत असते, नकारात्मकता दूर करत असते. म्हणून आपण गुरुवार, शुक्रवार, मंगळवार किंवा असंही कोणत्याही सणाला छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो. उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असताना त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, थोडंसं गुलाबजल असल्यास गंगाजल सुद्धा तुम्ही टाकू शकता, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.